रस्ता मिळाला नाहीत अजून. आमच्या धनगर बांधवांचं तर काय हाल आहे.
सातारा गॅझेटमधील कागदपत्र जुनी आणि जीर्ण असल्यामुळं अधिकृत पडताळणीसाठी वेळ देणं महत्त्वाचं आहे असं मंत्री शंभूराज देसाई यांनी विधान केलंय. तसंच सातारा गॅझेटविषयी मंगळवारी होणाऱ्या बैठकीत उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील अधिक माहिती देतील असंही देसाई यांनी म्हटलंय.
सातारा गॅजेटर बाबतीत जर राजघराण्याकडे साताऱ्याच्या किंवा राजेसाहेबांच्याकडे, आमच्या शिवेंद्र राजेसाहेबांच्याकडे जरी काय त्यांच्याकडचे डॉक्युमेंट्स असतील तर ते इझी उपलब्ध होतील, लवकर उपलब्ध होतील. पण हा प्रयत्न सरकारचा आहे की ते डॉक्युमेंट्स उपलब्ध व्हावीत, ते ऑथेंटिक असावीत आणि त्या आधारे त्याचं पुन्हा ट्रान्सलेशन करावं लागतं. त्याचं म्हणजे काय म्हणतो आपण ते शब्दा म्हणजे ट्रान्सलेशन करून त्याचा अर्थ समजावून घेऊन लॉ अँड ज्युडिशरीचं त्याच्यावर ओपिनियन घ्यायचं ही प्रोसिजर आहे. हे मी का सांगतोय तर हैदराबाद गॅजेटच्या प्रक्रियेमध्ये मी होतो म्हणून सांगतोय. तर कदाचित ही सगळी प्रक्रिया सुरू झाली असेल.
तर मनोज जरांगे यांनी सरसकट शब्दाचा वापर करू नये, जे कुणबी आहेत त्यांना प्रमाणपत्र लवकर मिळावीत यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत असं विधान ओबीसी महासंघाचे समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी केलंय.